भाजपकडून धनगर समाजावर होत असलेल्या अन्यायाबाबत पालकमंत्री जयकुमार गोरे यांना निवेदन देण्यात येऊन भारतीय जनता पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देण्यात येत असल्याचं सांगण्यात आलं. भारतीय जनता पार्टीकडून धनगर समाजावर होत असलेल्या अन्यायाबाबत पालकमंत्री जयकुमार गोरे यांना भारतीय जनता पार्टी पक्षाचा प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत असल्याचं निवेदन धनगर समाज बांधवांच्या वतीनं देण्यात आलं. आम्ही सर्व धनगर समाजाचे पदाधिकारी, कार्यकर्ते वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिकपणे कार्य करत आलो आहोत. हा समाज पक्षाच्या अडचणीच्या काळातही भक्कमपणे उभा राहिला. बुधवारी झालेल्या शहर पदाधिकारी आणि कार्यकारिणीमध्ये धनगर समाजास जाणून बुजून डावलण्यात आलेले आहे. एवढा मोठा समाज असताना एकाही समाज बांधवाची पदाधिकारी म्हणून निवड झालेली नाही. यासाठी आम्ही सर्व धनगर समाज बांधव भारतीय जनता पार्टीचा निषेध आणि नाराजी व्यक्त करतो. तसंच आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टी प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत आहोत, असं निवेदन पालकमंत्री जयकुमार गोरे यांना धनगर समाज बांधवाच्या वतीनं देण्यात आलं. याप्रसंगी राम वाकसे, राज बंडगर, उमेश कोळेकर, अभिषेक भाईकट्टी यांच्यासह धनगर समाज बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
भारतीय जनता पार्टीत आम्ही गेली भरपूर वर्ष सगळेजण काम करत आहेत. सर्व सदस्य इच्छुक होते पदासाठी, तर त्यांना कुठेही न्याय दिला नाही. समाजावर जो अन्याय झाला आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी निर्णय घेतला की समाजातर्फे की राजीनामा द्यायचा.
त्या शहर कार्यकारिणीमध्ये धनगर समाजाला डावलण्यात आलेलं आहे. धनगर समाजाला शहर कार्यकारिणीमध्ये प्रमुख ठिकाणी कुठले पद दिले गेले नाही. त्यामुळं काल आमच्या धनगर समाजाची एक प्रमुख लोकांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये धनगर समाजाच्या प्रमुख लोकांनी आम्हा सर्व भारतीय जनता पार्टीत वर्षानुवर्ष काम करणाऱ्या कार्यकर्त्याला असे सांगितले की भारतीय जनता पार्टीत जर समाजाच्या पोरांना किंवा समाजाला मान सन्मान मिळत नसेल, त्यांना चांगले पदं दिली जात नसेल, त्यांना व्यवस्थित वागणूक दिली जात नसेल, तर तुम्ही त्या पार्टीच्या सदस्यत्व पदाचा राजीनामा द्या आणि त्यातून स्वाभिमानानं बाहेर पडा. आणि जर तुम्ही तसंच जर तिथं फरफडत असाल, त्यांनी चुकीची वागणूक देऊन पण, तर समाज तुमच्यासोबत राहणार नाही, तुम्हाला समाज पण बाजूला काढून टाकण्यात येईल, असं समाजाच्या प्रमुख लोकांनी सांगितल्यामुळं आज आम्ही भारतीय जनता पार्टीचा राजीनामा देत आहोत सर्व समाज बांधव.
पाणी करून काँग्रेसच्या ताब्यात असलेला मतदारसंघ शहराध्यक्षांनी भाजपकडे आणला. त्या शहराध्यक्षांचं डिमोशन होतं. तिथून हा धनगर समाजाचे अन्याय व्हायला सुरुवात झाली. धनगर समाज एवढा मोठा आहे, धनगर समाजाच्या जीवावरच भाजप सत्तेत बसलेला आहे. तुम्हालाही आठवत असेल, तुम्हा तुम्हाला आठवत असेल, ऐका, दोन पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही आरक्षण देऊ एस टीचं, हे फडणवीस साहेबांचं वाक्य होतं.
असं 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 वाटतं असं वाटतं विधान
त्या वाक्यावर धनगर समाजाने भाजपाला डोक्यावर घेतलं आणि सत्तेत बसवलं. आम्ही तेही सहन केलं.
म्हणजे असं म्हण
तसंच झालं ना साहेब, एक लहान मुलगा देखील सांगेल ना आता की आतापर्यंत किती कॅबिनेट झाल्या, एस टी आरक्षणाबाबत का बोलत नाहीत, बोललं जात नाही.
मग तेही आम्ही सहन केलं, जाऊ दे. मग शहर अध्यक्षाला मुदतवाढ मिळणं अपेक्षित असताना देखील इथं हा बालेकिल्ला असणारा मतदारसंघ त्यांनी भाजपकडे खेचून आणला, पर दोन मतदारसंघ जाऊ दिले नाहीत.
म्हणजे मागच्या वर्षीच्या.
ते एक विशेष आहे. शहर उत्तर आणि शहर दक्षिण या दोन्ही मतदारसंघाबरोबर शहर मध्यवर भाजपाचा झेंडा त्यांनी रोवला. अशा शहर अध्यक्षाला तुम्ही डावलता आणि जे दोन मतदारसंघ भाजपकडून गमावले जातात त्या जिल्हाध्यक्षांना तुम्ही मुदतवाढ देता.
यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची प्रतिक्रिया विचारली असता धनगर समाज बांधवांना नक्कीच न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल, कोणाचेही राजीनामे स्वीकारले जाणार नाहीत. धनगर समाज बांधवांबरोबर नेहमीच भारतीय जनता पार्टी सोबत असून लवकरच न्याय दिला जाईल, अशी ग्वाही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली.